C MARATHI, चर्चाही होणारच.
गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून गेल्या तीस वर्षापासून दूध उत्पादक व दूध संस्था यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी वार्षिक सर्वसाधारण सभेच्या पूर्वी तालुका निहाय संपर्क सभेचं आयोजन करण्यात येतं. या अनुषंगानं दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी शिरोळ व हातकणंगले तालुक्याची संपर्क सभा संघाचे नूतन चेअरमन माननीय नवेदजी मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माजी चेअरमन ज्येष्ठ संचालक विश्वासराव पाटील, ज्येष्ठ संचालक व माजी चेअरमन अरुणरावजी डोंगळे, संचालक तथा माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, सर्व संचालक यांच्या उपस्थितीत सभा उत्साहात संपन्न झाली. यावेळी शिरोळ व हातकणंगले तालुक्यातील बहुतांशी सर्वच दूध संस्थांची चेअरमन, सचिव व दूध उत्पादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच त्यांच्या अडीअडचणी तात्काळ निरसन करण्यात आल्या व सभेत उपस्थित महत्त्वाच्या सूचनांसंदर्भात योग्य ते निर्णय घेण्यात येतील असं आश्वासन देण्यात आलं. दरम्यान यावेळी पशुसंवर्धन विभाग, संगणक विभाग, संकलन विभाग यासह इतर सर्वच विभागांचा आढावा यावेळी घेण्यात आला. त्याचबरोबर दूध संस्थांनी व उत्पादकांनी म्हैस दूध वाढीसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावेत असे सांगण्यात आलं. यावेळी संपर्क सभेसाठी संचालक रणजित पाटील, अजित नरके, प्रकाश पाटील, बायाजी शेळके, करणसिंह गायकवाड, अमरसिंह पाटील, युवराज पाटील बापू, अंबरीश सिंह घाडगे, अभिजित ताईशेटे, बाबासाहेब चौगुले, शशिकांत पाटील चुयेकर, चेतन नरके, मुरलीधर जाधव, शौमिका महाडिक वहिनी, श्रीमती अंजनाताई रेडेकर वहिनी, बाळासाहेब खडे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले तसेच उपस्थित दूध संस्थेचे प्रतिनिधी, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सेक्रेटरी तसेच अधिकारी उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.